गरीब भक्ताचा इलाज करण्यासाठी महादेव स्वयं प्रगटले. रायपूर जिल्ह्यामध्ये मदन एका हॉटेलमध्ये स्वयंपाकाचं काम करीत होता. मदन खूप स्वादिष्ट जेवण तयार करायचा. मदन जे काही पदार्थ बनवत होता तेव्हा लोक त्याचे खूप तारीफ करायचे. मदनच्या घरी त्याची पत्नी आणि एक मुलगा मोहन होता. मदनला दर महिन्याचे पाच हजार रुपये मिळत असे. त्यावरच त्याचा घर खर्च चालायचा. एक दिवस मदन आपल्या कामावर जायला निघाला तेव्हा एका ट्रकला त्याची टक्कर होऊन तो सडकीवर पडतो. त्याच्या डोक्यातून रक्त वाहते. काही लोक त्याला दवाखान्यात घेऊन जातात. जशी हेमाला खबर मिळते तशीच ती दवाखान्यात जाते. हेमा डॉक्टरला म्हणाली, डॉक्टर साहेब, माझे पती ठीक तर होईल ना? डॉक्टर म्हणतात, आपल्या पतीची हालत ठीक नाही आहे, ऑपरेशन करावं लागेल, त्यासाठी पन्नास हजार रुपये जमा करावे लागणार. हेमा म्हणाले, परंतु डॉक्टर साहेब, माझ्याजवळ एवढे पैसे नाही. डॉक्टर म्हणाले, हे बघा, मी काहीच करू शकत नाही. आपल्याला लवकरात लवकर पैसे जमा करावे लागेल, नाहीतर त्यांचा जीव पण जाऊ शकतो. हेमा डॉक्टरला म्हणाली, मी पैशाचा कुठून तरी बंदोबस्त करते. हे सांगून हेमा दवाखान्यातून बाहेर निघाली आणि महादेवाच्या मंदिरात गेली. महादेवाच्या पिंडीजवळ जाऊन रडायला लागली आणि म्हणाली, हे भोलेनाथ, माझ्या पतीची रक्षा करा. मला काही समजत नाही, मी काय करू आता, तुम्हीच माझ्या पतीचं रक्षण करू शकता. मंदिरात प्रार्थना केल्यानंतर हेमा त्याच हॉटेलमध्ये जाते जिथे मदन काम करीत होता. मालक हेमाला म्हणाला, अरे आज मदन कामावर आला नाही, इथे किती नुकसान होत आहे त्याच्याशिवाय. हेमा त्याला म्हणाली, सेठजी, त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि डॉक्टर ऑपरेशनसाठी पन्नास हजार रुपये मागत आहे. मालक म्हणतो, ओहो, परंतु माझ्याजवळ एवढे पैसे नाही आहे. तुम्ही एक काम करा, हे दहा हजार ठेवा, यापेक्षा जास्त मी काहीच करू शकत नाही. हेमा म्हणाली, परंतु दहा हजाराने काय होणार आहे सेठजी? मालक म्हणाला, मी एवढंच करू शकतो. हेमा रुपये घेऊन दवाखान्यात जाते. हेमा डॉक्टरला म्हणाली, डॉक्टर साहेब, हे दहा हजार रुपये जमा करा, बाकीचे पैसे मी उद्या देईल. दुसऱ्या दिवशी सकाळी हेमा दवाखान्यात जाण्यासाठी निघाली. रस्त्यात तिला महादेवाचं मंदिर दिसलं. ती मंदिरात गेली आणि महादेवाला म्हणाली, हे प्रभू, हे देवा, आज मला पैसे जमा करायचे आहे. समजत नाही मी काय करू. इथे कोणाला ओळखतसुद्धा नाही. आता सर्व तुमच्याच हातात आहे. माझ्या पतीची रक्षा करा प्रभू. हेमा थोडा वेळ मंदिरात बसून रडत राहते. त्याच्यानंतर ती बाहेर येते तेव्हा तिला मंदिराच्या पायऱ्यावर एक लहान मुलगा दिसतो. हेमा त्याला म्हणाली, बेटा, तू कोण आहेस आणि इथे एकटा काय करतो आहे? तो मुलगा म्हणाला, माझे आई वडील हरवले आहे. आपण मला त्यांच्याजवळ घेऊन चला. हेमा म्हणाली, मी त्यांना शोधू कशी? तू एक काम कर, माझ्यासोबत दवाखान्यात चल. तिथून आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊ. पोलीस तुझ्या आईवडिलांना शोधून काढेल. हेमा त्या मुलाला घेऊन दवाखान्यात जाते, परंतु दवाखान्याच्या दरवाजावरच त्या मुलाचे आईबाप भेटतात. आई, आपल्याला खूप खूप धन्यवाद. आपण माझ्या मुलाचा शोध घेतला. हेमा त्यांना म्हणाली, काही हरकत नाही. भोलेनाथच्या कृपेने आपल्याला आपला मुलगा मिळाला हेच काफी आहे. मुलाचे वडील म्हणाले, आपण दवाखान्यात कशासाठी आले? हेमाने त्यांना सर्व हकीकत सांगितली. मुलाचे वडील म्हणाले, काही हरकत नाही, हे पैसे ठेवा आणि आपल्या पतीचा इलाज करा. हेमा पैसे घेऊन आतमध्ये जमा करण्यासाठी जाते. डॉक्टरला पैसे देऊन बाहेर येते तेव्हा ते दोघं माता पिता तिथून निघून जातात. त्या दिवशी मदनचं ऑपरेशन होते आणि काही दिवसात ठीक होऊन तो घरी जातो. काही दिवसानंतर मदन, हेमा आणि मोहन तिघंही महादेवाच्या मंदिरात जातात. हेमा भगवंताला म्हणाली, हे प्रभू, आपल्या कृपेनेच माझे पती ठीक झाले. हेमा जेव्हा महादेवाच्या पिंडीकडे बघत असते तेव्हा तिला महादेव आणि पार्वतीच्या रूपात तेच माता पिता दिसले जे तिला दवाखान्यात भेटले होते. हे बघून ती रडायला लागली. हेमा भगवंताला म्हणाली, हे प्रभू, आपण स्वतः माझी मदत करायला आले आणि मी तुम्हाला ओळखू शकली नाही. हेमानं ही गोष्ट मदनला सांगितली. तिघंही त्या दिवसापासून भोलेनाथची भक्ती करू लागले. मदन आता त्याच हॉटेलमध्ये गेला. अशा तऱ्हेने तिघंही भोलेनाथच्या कृपेने खुशी खुशी राहू लागले. हर हर महादेव.